पुण्याचाच विषय होता गिरिवनचा. ह्या सगळ्या एवढ्या कंपन्या तापी पूर्ण काय सगळ्या या डाउनलोड केलेल्या आहेत. हे आपण पैसे भरले की डाउनलोड करता येतं. हे बघा तुम्ही. तर आता समजा मला शोधायचंय तर मी कसं शोधणार? डायरेक्टर इथे ना कंपनी, डायरेक्टर, ट्रेडमार्क आणि ॲड्रेस याच्यावरनं आपल्याला शोधता येतं. आता समजा मला पार्थ किंवा जय अजित पवार शोधायचं तर जय अजित पवार हे टाकलं आणि सर्च केलं. नेटवर्क थोडं स्लो आहे.
पैसे किती भरावे लागतात?
पैसे टोफलरमध्ये कमी आहेत. हे बघा, तुम्ही साधं गुगल केलात ना तरी गुगलमध्ये आपल्याला जय, आपण जय अजित पवार कशाला करा, बिचारा तो राजकारणात नाहीये, नितेश नारायण राणे करूया.
कंपन्या त्याच्याच नावाने आहेत. पण कंपन्या त्याच्याच नावाने आहेत.
हो तेच ना,
पोराच्या नावाने ना कंपन्या.
बऱ्याचशा येतो त्यांच्या नावाने. आता यांच्या पुढे आपण ना डायरेक्टर लिहायचं.
अहो, यांचं तोंड बघितलं तरी नकोच वाटतंय.
<laughs>
चायना.
त्यांना घेतलं नाही महाराष्ट्रात.
तर हे डायरेक्टर असं टाकल्याबरोबर ना अनेक वेबसाईट्स उघडतील. आता ही पहिलीच जी आहे ती zaurba Corp आहे, त्याच्यावर मी क्लिक केलं की निलेश नितेश नारायण राणेच्या सगळ्या कंपन्या उघडतात. Nitesh Realities, Real Stone Multi Trade, Amison Fisheries, Sindhudurg Food Products, Nilesh Spices, Konkan Food, ना Rane Prakashan, N N R Steel, Skywalk Builders, Next Gen Developers, Nice Auto Dealer, Real Stone Multi Trade, Nitesh Realities, Aneka Builder, Commercial Premises, Estate Private Limited, Laksh Properties, Excel Realty, N N R Biofuel वगैरे वगैरे वगैरे. पण मी ना ज्याच्यात ते आत्ता आहे ना हे नाही शोधत कधी. मी ते सुर शोधायची सुरुवात ज्याच्यातनं त्यांनी एक्झिट केलं आहे ना त्या कंपनींची आधी करते. का? कारण माणूस कंपनी सोडतो कधी? जेव्हा तो घोटाळा करतो. घोटाळा करून त्याचं काम संपलं की मग ती कंपनी एक्झिट करतात. म्हणून मी या पास्ट कंपनीज ज्या आहेत त्याची चौकशी आधी कर किंवा त्याला आधी डाउनलोड करते. तर नितेश रियालिटीज, अमेझन फिशरीज हे सगळे धाड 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 तुम्ही बघत जा, नुसतं चक्कर येईल तुम्हाला, एवढ्या त्यांच्या प्रत्येकाच्या कंपन्या असतात. आता ही कंपनी आपण जर बघायचं असेल तर त्याच्यावर समजा ही इन्फ्रास्ट्रक्चरची आहे, मग मी ह्याला घेऊन परप्लेक्सिटी नावाचं माझ्या जो घरी मॅक आहे त्याच्यावर मी त्या ए आयवर टाकते, त्याचे सगळे डिटेल्स येत जातात धाडधाड की त्यांना कुठली कॉन्ट्रॅक्ट दिली का, त्यांनी काही बॅक केलं का. म्हणजे त्या कॉन्ट्रॅक्ट्स दिल्या ना, list the contracts given to so and so Sutej infrastructure, तर मग पटपट येतं की यांना सरकारी इतकी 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 कामं मिळाली आहेत.
आणि याचं जे आहे तर तुम्हाला जर परचेस करायचं असेल तर इथे परचेस रिपोर्ट म्हणून हा इथे खाली ऑप्शन आहे, तर ते तुम्ही परचेस रिपोर्ट करू शकता. इथे आपण ऑनलाईन पैसे भरायचे की तो परचेस होऊन आपल्या खात्यामध्ये इथे ड्रॉपबॉक्समध्ये जमा होतो आणि मग तुम्हाला हवं तेव्हा तुम्ही त्यांच्या सगळ्या गोष्टी काढू शकता. आता तुम्हाला मी एक एक्झाम्पल देते. का रे बाबा पटकन बंद हो ना.
अ, एक
ते त्यांना कळणार की तुम्ही पण.
नाही नाही, कोणाला काही कळत नाही.
बट त्या मॅडम, जे जे आपण रिपोर्ट परचेस करतो, what about the हां हां.
हा, मी प्रश्न घेते नंतर भाऊ, मी प्रश्न घेते मी नंतर. आता इथे माय डॉक्युमेंट्समध्ये से फॉर एक्झाम्पल एक छान कंपनी आहे, तिचं नाव आहे सॅप. ओके, परचेस डॉक्युमेंट्समध्ये मी जाते, जे आधी मी घेतलेले आहेत विकत. नेटवर्क फास्ट असताना तर आपल्याला बरंच काही पटपट करता आलं असतं. एस ए पी ते उघडलं, सॅप प्रॉपर्टीज. आता कोणाला वाटेल सॅप म्हणजे काय, कम्प्युटर रिलेटेड काहीतरी असेल, तर सुनेत्रा अजित पवार म्हणजे सॅप. आता आपण ते व्ह्यू केलं तर सगळं दिसतं. आता त्याचे प्रत्येक डॉक्युमेंट तुम्हाला इथे अवेलेबल आहे. डॉक्युमेंटची title, other e forms, incorporation document म्हणजे जेव्हा ती कंपनी बनली, कोणी स्थापन केली, त्यांचा फोटो त्या डायरेक्टर्सचा, तो सुद्धा तुम्हाला इथे बघायला मिळेल. हा बघा, बघितलं कोणी केली आहे? Sunetra Pawar, nine second floor, Prem Fort, Back Bay Reclamation, Churchgate, हा पत्ता येतो. आता डायरेक्टर्स फोटो हा बघा.
हा हा.
आणि त्याच्या सगळ्या म्हणजे आता ही स्थापन कोणी केली, तर या दोन गोष्टी महत्वाच्या असतात, ए ओ ए आणि M O A.
काही ते मुद्दाम बोर्ड तसंच येतात.
M O A म्हणजे मेमोरेंडम ऑफ असोसिएशन आणि आर्टिकल्स ऑफ असोसिएशन. तर याच्यात कोणी स्थापन केली आणि त्याचा उद्देश काय, त्या कंपनीतनं काय साध्य करायचं होतं, या सगळ्या गोष्टी त्याच्यात असतात. <laughs> नाही, तर हे आपण उघडलं की आपल्याला ते सगळे डिटेल्स येतात. आपण आता याच्या खाली गेलो की आपल्याला प्रमोटर कोण आहेत ते कळतं. तर जर तुम्ही आता बघितलं ह्याच्यात प्रमोटर दोन व्यक्ती आहेत, सुनेत्रा अजित पवार,
सही बात.
आपण त्याला मोठं करूया.
आणि त्याच्या खाली काय आहे? शिवाजी काळे. शिवाजी काळे कोण आहे? बऱ्याच जणांना माहिती देखील असेल इकडे. आदर्श घोटाळ्यामध्ये त्यांचा असलेला ड्रायव्हर हा शिवाजी काळे, तो त्यांच्या कंपनीत आहे.
अरे बापरे.
लाईट लावले तरी चालतील. तर असे पेपर शोधायचे असतात.